लाडकी बहीण योजना जर बंद व्हायची असती तर ती मागच्या काळातच बंद झाली असती. निवडणूक झाल्यावर सुद्धा लाडकी बहीण योजना ही सुरू आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्यासाठी सरकार आता कटिबद्ध असल्याचं विधान यावेळी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी केले.
हे बघा, लाडकी बहीण योजना जर बंद व्हायची असती तर ती मागच्या काळातच बंद झाली असती. निवडणुका संपल्यावर सुद्धा लाडकी बहिणीची योजना या ठिकाणी सुरू आहे आणि मी आपल्याला खात्री देतो की सरकार हे कटिबद्ध आहे लाडक्या बहिणीचा या ठिकाणी हप्ता देण्याकरता. आणि आता शेवटी राजसाहेबांचं कामच आहे, जे बोलायचं आहे ते बोलायचं, पण ते शेवटपर्यंत बोललं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
भाऊ, राज ठाकरे असंही म्हणाले की निवडणुकीच्या तोंडांवर कर्जमाफीचं आश्वासन दिलं, पण आता म्हणतायत की पैसे भरा शेतकरी.
हे बघा, कर्जमाफीची घोषणा केलेली आहे आणि आजच्या आज ते कर्जमाफी होईल असं कोणतंही सरकार नाही आहे. आज नाही उद्या पुढच्या वर्षी. ते जे बोलायचं होतं पवार साहेबांनी तेच सांगितलं की बाबा कर्जमाफी यावर्षी होऊ शकत नाही आणि ते सत्य बोलणं काही चुकीचं नाही आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जरी कर्जमाफी केली नसली तरी त्याच्या अंगीकृत ज्या योजना आहे, ज्या सवलती आहे ते सरकार करत आहे.
भाऊ, राज ठाकरे असं म्हणाले की काही आस्थापनांमध्ये हिंदी बोलणारे जे असतात ते म्हणा की आम्ही मराठी बोलणार नाहीत असं म्हणतात, त्यांना त्यांनी इशारा दिलेला आहे.
हा विषय आम्हाला त्यांचा पटला आहे की या महाराष्ट्रामध्ये जो राहतो त्यांनी मराठी भाषा बोललीच पाहिजे. महाराष्ट्रात जो राहील तो मराठी, हिंदुस्थानात राहील तो हिंदुस्थानी. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी बोललंच पाहिजे हे आमचीसुद्धा मत आहे.
औरंगजेबाच्या कबरचा एक विषय त्यांनी केलेला आहे की शिवाजी महाराजांचा पराक्रम त्यामध्ये दिसतो की त्याला इथेच गाडून घ्यावं लागलेलं आहे आणि ती कबर हटवण्याचा आत्ताच का समोर येतोय, म्हणजे आत्ताच का मुद्दा समोर आणला जातोय की शिवाजी महाराजांचा पराक्रम दिसतोय की त्यातनं औरंगजेबाला शक्य झालं नाही त्यांच्यावरती विजय मिळवता आला नव्हता.
हे प्रत्येकाचे विचार आहे. आता वेगळ्या वेगळ्या विचाराच्या माध्यमातून हा विषय आलेला आहे. मागच्या काळामध्ये राजसाहेबांनी सांगितलं होतं की या ठिकाणी माझा झेंडा वेगळा राहील, यावेळेस झेंडा वेगळा बदलेल. दोन वेळेस अशा पद्धतीचे चित्र त्यांचेच काढलेले आहे. त्यांच्या भूमिका हे नेहमी वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या असतात. त्यांना जे वाटलं ते त्यांना बोललेलं आहे, इतर पक्षांना जे वाटलं त्यांनी ते सांगितलं आहे.
भाऊ, संजय राऊत म्हणाले की मोदी साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत कारण की त्यांचा वारसदार हा महाराष्ट्रातील असेल कोणी, असं संजय राऊत म्हणतात.
वारसदार आता मला माहीत नाही कोण आहे.
पन्हाळा किल्ल्यासह 12 किल्ले जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत. याबाबतच्या भेटीवेळी सध्या पुरातत्व खात्यापेक्षा वेगळं कोणतेही नियम किंवा युनेस्कोचे असे कोणतेही नियम नाहीत असं महाराष्ट्र शासनाचे सचिव विकास खारगे यांनी सांगितलंय. तसेच राजस्थानमधील जैसलमेर किल्ल्याचं उदाहरण देत नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही अशी ग्वाहीही त्यांनी दिली होती. मात्र पन्हाळा येथील युनेस्को विरोधी कृती समितीचे 5 सदस्य राजस्थान येथील जैसलमेर किल्ल्याची पाहणी आणि अभ्यास दौरा करून नुकतेच आले आहेत.
युनेस्कोचा जो विषय आहे पन्हाळ्याच्या किल्ल्याच्या दृष्टीनं, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपल्या नागरिकांच्या व्यवसायावर, नागरिकांच्या बांधकामावर आणि एकंदरीत तालुक्याच्या ठिकाणावर फार मोठा परिणाम करणारा हा विषय आहे. हा गांभीर्याने घेणारा विषय आहे. वास्तविक शासनानं स्वतःचं काहीतरी आपलं महत्त्व वाढावं या दृष्टीनं हा जरी पन्हाळा किल्ला त्यात समावेश केला असला तर पन्हाळा किल्ल्यावर जी काय बंधनं येणार आहेत, जाचकाठी येणार आहेत, त्या नागरिकांना भविष्यात फार मोठा नुकसान करणार आहेत आणि पर्यायानं ते शासनाचं सुद्धा नुकसान करणार आहेत. कारण आज अखेर या पन्हाळ्यावर नागरी वस्ती असल्यापासून, पूर्वीपासून, ताराराणीच्या अगोदरपासून या ठिकाणी नागरिक वस्ती आहे आणि त्यामुळे या प्रत्येक मॉन्युमेंटचं काळजीपूर्वक लक्ष या नागरिकांचं राहिलेलं आहे आणि म्हणून आज इमारती सुस्थितीत आहे. बाकीच्या किल्ल्यावर जर तुम्ही जाऊन बघितला, रायगड असून दे किंवा आणि कुठल्याही किल्ल्यावर जर जाऊन बघितला तर सगळ्या इमारती ह्या जमीनदोस्त झालेल्या आहेत, कारण तिथं नागरिक वस्ती नाही, नागरिक वस्ती राहण्यासारखी परिस्थिती नाही. त्याशिवाय आपल्या इकडचं वैशिष्ट्य म्हणजे पन्हाळा हा असा एकमेव किल्ला आहे की ज्या ठिकाणी ऐतिहासिक आणि थंड हवेचं म्हणजे दोन्ही असलेला हा मला वाटते भारतातला एकमेव किल्ला असेल की जिथं ऐतिहासिक पण आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीने थंड हवेचं ठिकाण आहे. त्यामुळे ह्या किल्ल्याचं महत्त्व वेगळं आहे, एरिया मोठा आहे. हा किल्ला शिवाजी महाराजांना अतिशय आवडत होता, असा हा राहण्याचं ठिकाण आहे, इंग्रजांच्यापासून राहण्याचं ठिकाण आहे. आज ह्या तुम्ही खरोखर 1978ला जो प्लॅन झाला होता त्या मानव आर्कॉलॉजीचे महाराष्ट्राचे मुख्य जे आहेत, टाउन प्लॅनचे महाराष्ट्राचे मुख्य आणि नगर परिषद यांनी बसून जो प्लॅन केला होता, त्यामुळे प्रत्येक मॉन्युमेंटच्या पासून किती अंतर पाहिजे, त्या मॉन्युमेंटच्या आडवं काय यायला नको, या दृष्टीनं तटबंदीपासून फक्त 15 मीटरचा नियम होता आणि तोच नियम जास्तीत जास्त त्यांनी लागू करावा आणि बाकीचे सगळे नियम हे पन्हाळ्याच्या दृष्टीनं कमी करावेत, रद्द करावेत, तरच पन्हाळ्याचं महत्त्व वाढणार आहे, पन्हाळ्याचं पर्यटन वाढणार आहे. आणि युनेस्कोला हा नागरिकांचा फार विरोध आहे. तुम्ही लोकांना विश्वासात न घेता सगळ्या काम चालू आहे. मिटिंगा 2-3 पहिल्या सुरुवातीला 1-2 मिटिंगा झाल्या, त्यात नागरिकांना बोलवलं होतं, नागरिकांना समजलं म्हणून नागरिक गेलेत. नंतर जे मिटिंग बोलली आणि मिटिंगमध्ये जे ठरलं होतं आणि मिटिंगमध्ये जे सांगितलं होतं कलेक्टर साहेबांनी असू दे किंवा आणि अन्य अधिकाऱ्यांनी, त्याप्रमाणे ते कुठल्याही आर्कॉलॉजीचे नियम सोडून दुसरे कुठलेही नियम लागू होणार नाहीत म्हणून सांगितलं. पण प्रत्यक्षात पाण्याची टाकी काढण्यासाठी सांगितली, टॉवर काढण्यासाठी सांगितलं. जकात नाका जो ऐतिहासिक पन्हाळ्याच्या स्थापनेपासून, नगरपालिकेच्या स्थापनेपासून जो ऐतिहासिक पन्हाळ्याचा जकात नाका होता तो काढून टाकला. रेस्ट हाऊसचा आज गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस जे आहे, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांचं सज्जाकुटीचं जे वास्तव्य आहे त्या ठिकाणचं जे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस आहे ते पूर्वीपास फार वर्षापासूनच आहे, 100 वर्षापासूनच आहे, ते सुद्धा काढावं म्हणून प्रयत्न चालू आहेत. हळूहळू या ठिकाणी हे तालुका हलवायचा प्रयत्न गव्हर्नमेंटचा शासकीय लेवलला प्रयत्न का काय चालू आहे का काय अशी शंका नागरिकांना निर्माण होत आहे आणि म्हणून या सर्व नागरिकांचा या युनेस्को वर्ल्ड हेरिटेजला पुन्हा समावेश करण्यास विरोध आहे, तीव्र विरोध.
रिलायन्स नागोठणे कंपनी संलग्न बेनसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्प उभारला जातोय. अशातच येथील स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, सुशिक्षित बेरोजगार आणि शेतकरी यांच्या मागण्यांची आणि तक्रारींची रिलायन्स व्यवस्थापनाकडून अद्यापपर्यंत लेखी स्वरूपात दखल व पूर्तता होणार असल्याची विश्वासार्ह हमी आजवर दिली नसल्याचा असंतोष शेतकरी व स्थानिक नागरिकांमध्ये आहे. येथील शेतकऱ्यांना आपल्या जमिनी वाचवण्यासाठी तसेच शेतीकडे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी संविधानिक व लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार त्यांनी उपसले.
मी बबन रामचंद्र अडसुले, बेनशे बौद्धवाडी सिद्धार्थनगर इथला बौद्धजन पंचायत समितीचा अध्यक्ष. त्याचप्रमाणे आजची जो आमची संघर्ष कमिटी आहे त्या कमिटीचासुद्धा मी अध्यक्ष आहे. आणि जवळजवळ 9 ते 10 वर्ष 10 महिने आम्ही ह्या कंपनीशी लढा देत आहोत आणि संघर्ष चालू आहे. परंतु कंपनी आमच्या कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही. का? कारण का जोपर्यंत आम्ही मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी म्हणजे त्यांच्या संघर्षामध्ये आहोत आणि त्यांच्याशी संघर्ष करत आहोत. आज मागणी आमची अशी आहे की शेतकऱ्यांचा व शेताची नुकसानची भरपाई हे वारंवार मागत असतो, तरीसुद्धा कंपनी शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईचा विचार करत नाही. त्याशिवाय पशुपालन आहेत व गुरंढोरंवाले आहेत, त्यांचा दूध व्यवसाय हे सगळं <clears throat> वेळोवेळी नुकसान होऊन चाललेलं आहे. त्याकडेसुद्धा कंपनी नुकसान भरपाई देत नाही. आणि इथे जो मच्छीमार लोक जे आहेत त्या मच्छीमारांचासुद्धा कंपनी विचार करतात. या संदर्भात आम्ही वारंवार कंपनीला बोलभाषा केलेली आहे, पण त्याकडे दुर्लक्ष करते. परंतु असं ह्या केल्याशिवाय किंवा उपोषणाला बसल्याशिवाय हे मार्ग सुटणार नाही. यासाठी ही सगळी संघर्ष समिती त्यासाठी बसलेली आहे. आणि त्याशिवाय आम्ही कंपनीच्या व्यवस्थापन ह्याच्याबरोबर 4-4 5-5 वेळेला मिटिंगही केली आहेत, पण त्या एक वेळ मिटिंग करूनसुद्धा त्यांचा निष्पन्न काहीच नाही व आम्हाला मोबदला काही देत नाही, अशी कंपनीनी गोडबंदल चालू केलेलं आहे. पण हेसाठी आम्ही न्याय हक्कासाठी आज इथं 1 एप्रिल या दिनी आज इथं सर्व गावकरी आमच्या यांच्या समोर या काही ग्रामस्थ इथं आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत. अजून आमच्या मागणीमध्ये अजून ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये कंपनीने कुठलाही विचार केलेला नाही. आज जवळजवळ कंपनीचा हा जो दूषित पाणी आहे, या दूषित पाणी जो कंपनीचा लाईन फुटलेली आहे आणि त्या लाईनच्या तिथून जो कंपनीचा पाणी जो बाहेर येतो दूषित पाणी, त्या पाण्यामुळं गुरंढोरं हे दूषित पाणी पिऊन शनी मच्छीमार हे सुद्धा दूषित पाण्यामुळं सगळा बेदर्द झालेले आहे व गाई गुरंसुद्धा
आजारी आजारी.
हे सुद्धा सगळे आजारी पडलेले आहेत. अशी परिस्थिती आता इथं निर्माण झालेली आहे. त्याशिवाय आमच्या जे आमचे सुशिक्षित बेकार आहेत, जे लोक BSc diploma 10वी पास 12वी पास असे लोक घेण्याची कंपनीने <coughs> आमच्याबरोबर मागणी केली होती आणि बोलणी केली होती, तरीसुद्धा कंपनीने त्याचा काहीही विचार केलेला नाही अजूनपर्यंत. म्हणून आज 1 एप्रिल ह्या दिवशी पुन्हा आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत आणि हा आमचा संघर्ष चालू आहे.
दिवसभराच्या ढगाळ वातावरणानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यामध्ये सायंकाळी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. तर हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार तुरळक व मध्यम स्वरूपाचा अवकाळी पाऊस कोकणात पडण्याची शक्यता वर्तवली होती. त्यानुसारच राजापूर तालुक्यामध्ये तुरळक स्वरूपाचा अवकाळी पाऊस पडला. मात्र या पावसामुळे आंबा व्यापारी मात्र आता चिंतेत सापडलेत. प्रशांत कोरटकरला दिलासा नाहीच. प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज नामंजूर झालाय. तर कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयानं कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलाय. न्यायालयानं कोरटकरला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
आज प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्ज माननीय न्यायालयाने फेटाळलेला आहे. या बाबतीत आमचे म्हणजे मूळ फिर्यादी इंद्रजित सावंत यांच्यातर्फे असीम सरोदे आणि टीम आम्ही जे युक्तिवाद केले ते कोर्टाने कन्सिडर केलेले आहेत. ह्याच्यामध्ये आमचे मेन युक्तिवाद असे होते की तो वारंवार कोर्टाला चुकीची माहिती देत आहे, खोटी माहिती पसरवत आहे. एक महिना तो जवळजवळ कोर्टापासून लांब म्हणजे वारंवार ठिकठिकाणी त्याचे पत्ते बदलून राहत होता, कोर्टापासून दूर पळत होता. त्याच्यानंतर त्याने जी काय वेळोवेळी माहिती दिलेली आहे ती सुद्धा माहिती चुकीची पद्धतीने मिसगाईड करून दिलेली आहे. आणि ह्याच्यानंतरही तो जेव्हा जामिनावर बाहेर येईल त्यावेळेस एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून कोर्टाने आज त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
आता तो त्याच्याकडे काय पर्याय आहे?
हो, त्यांच्यासमोर कायद्याने तो पर्याय ओपन केलेला आहे आणि तो सदरची ऑर्डर चॅलेंज करू शकतो.
आपल्या बाजूने युक्तिवाद करताना तो फरार होईल शक्यता इथे व्यक्त केली गेली. काय नेमकं त्याबद्दल?
हो, एक महिनाभर ते कोर्टासमोर येण्यास टाळाटाळ करत होता. याचा अर्थ ह्याच्याही पुढे त्याला जामीन मिळाला असता तर तो फरार नक्कीच होण्याचे चान्सेस आहेत, एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच त्याचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. कारण अजूनही इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालेली नाहीये, बऱ्याच गोष्टी रेकॉर्डवर येणं बाकी आहे आणि जर तो जामिनावर मुक्त झाला तर बऱ्याच गोष्टी तेवढ्या ट्रान्सपरंटली समोर येणार नाहीत आणि नक्कीच त्याचा या कामकाजावर परिणाम होईल. या गोष्टीचा विचार करता जामीन अर्ज फेटाळलेला
एखाद्या आरोपीचा जामीन अर्ज काय प्रोसिजर असते?
आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांना अपिलात जाण्याचे पूर्णपणे त्यांना स्वातंत्र्य आहे. त्यामुळे आता JMFC कडनं फेटाळल्यानंतर ते सत्र न्यायालयात अपील करू शकतात.
होणार किंवा फरार.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी सुद्धा आम्ही
नेमकी कोर्टाची काय कारवाई?
ऑर्डरची कॉपी अजून आलेली नाहीये, पण जो आमचा युक्तिवाद पाहता तेच त्यांनी गृहीत धरले असल्याचे चान्सेस आहेत. ऑर्डर कॉपी अजून हातात नाहीये.
या या युक्तिवादानं अनेक सायकेट्रिक त्यांनी उच्च न्यायालयाचे दाखले देखील देण्यात आले, त्याचा काही याचा या संदर्भात
हो, नक्कीच. कारण गंभीर हे आरोप पाहता जे चार्जेस लावलेले आहेत त्याची शिक्षा जरी 3 वर्षाची आत असता, ज्या पद्धतीने त्यांनी ते प्रवोक केलेले आहेत, म्हणजे दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्यासाठीची त्यांनी जे स्टेटमेंट्स केलेले आहेत त्याचं गांभीर्य पाहता जरी शिक्षा 3 वर्षाच्या आत असेल तरी समाजावर त्याचा वाईट परिणाम होणार आहे आणि त्याचे रिपल्केशन वाईट असणार आहेत. या गोष्टींचा विचार करता त्यात जामीन अर्ज फेटाळला.
शिवरायांच्या बाबत केलेलं वक्तव्य आणि त्याला जर जामीन दिला तर समाजात संदेश जाईल.
हो, नक्कीच तसं आहे, कारण सदरची त्यांनी जी वक्तव्य केलेली आहेत ती अत्यंत लांछनास्पद आहेत आणि म्हणजे आपलं दैवत आहे ते आणि दैवताविरुद्ध जर असं जर कोणी बोलत असेल तर ते नक्कीच गंभीरतेने घेणं गरजेचं आहे. आणि त्यांनी जी स्टेटमेंट्स केलेली आहेत ती इतकी द्वेष पसरवणारी आहेत की जे आतापर्यंत दोन समाज शांततेने राहत होते, कदाचित ह्याच्या पुढे त्याचे काय परिणाम होतील किंवा ह्याच्यामुळे द्वेष निर्माण होईल आणि पुढे समाजातली शांतता भंग होईल, हे खूप ह्याचे चान्सेस आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार या आदेशात केलेला आहे.
खरं तर त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी आहे, दाखल होईपर्यंत त्याला जामीन.
याचं कारण असंच आहे की जर जामिनावर ते मुक्त झालं असता तर कदाचित एव्हिडन्स टॅम्पर केले गेले असते. बऱ्याच जणांची नावं ह्याच्यात आलेली आहेत. त्या व्यक्तींना आणि या आरोपीला समोरासमोर बसून चौकशी करणं आवश्यक आहे. त्यांचे जे व्हॉइस सॅम्पल घेतले गेलेले आहेत त्याचं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर बाहेर पडला असता तर कदाचित त्याचा काही प्रयत्न त्याने केला असता साक्षी पुरावे फोडण्याचा, आणि त्या संदर्भात जोपर्यंत चार्जशीट दाखल होत नाहीये आणि इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होत नाहीये तोपर्यंत त्याला बाहेर सोडण्यात येऊ नये असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला.
आरोपीच्या वकिलांनी
हो, या संदर्भात त्यांनी जो जामीन अर्ज केलेला आहे त्या जामीन अर्जामध्ये माननीय इंद्रजित सावंत यांच्याबद्दल त्यांनी असं लिहिलं आहे की त्यांनी बरेच आक्षेपार्ह स्टेटमेंट केलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांच्यावर FIR नोंद आहे. हे धदांत चुकीचं आणि खोटं वक्तव्य त्यांनी बेल ॲप्लिकेशनमध्ये केलेलं आहे आणि सदरचा अर्ज त्यांनी कोर्टात जमा केलेला आहे. त्याच्यावरूनच हे सिद्ध होत आहे की त्यांनी जाणून बुजून कोर्टाला मिसलीड करण्यासाठी सदरचं वक्तव्य केलेलं आहे किंवा त्यांनी माननीय इंद्रजित सावंत यांची प्रतिमा डागाळण्यासाठी सदरचं वक्तव्य केलेलं आहे.
ॲडव्होकेट पल्लवी थोरात.
अकोला जिल्ह्यातल्या बोरगाव मंजू निपाणासह जिल्ह्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. तर रात्रीच्या सुमारास अकोल्यातल्या बोरगाव मंजू परिसरात पावसासह जोरदार वारा सुटला होता. त्यामुळे परिसरातील शेत शिवारात फळबागांना याचा फटका बसलाय. तर रवी जायले यांच्या शेतातल्या आंबा पिकाचं मोठं नुकसान झालंय. प्रत्येकी झाडातून सरासरी 15 ते 20 किलो आंबे वाऱ्यामुळे खाली पडलेत.
आमच्या शेतामध्ये पपई लावलेली आहे 2 एकर. 2 एकर पपईमधून रात्रीच्या हवेमुळे आणि पावसामुळे तर पपई झाडं एवढे झुकलेले आहेत, काही काही झाडं पडलेले आहेत. 2 एकर शेतामधून अर्धा एकर आमचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामधून जे नवीन पपईला फुलं लागले होते तर ते फुलं पण नवीन जे आले होते ते सर्व हवेमुळे खाली पडले आणि जो छोटा छोटा माल होता पपईच्या झाडांना तो पण खाली पडलेला आहे. तसं पण आता पपईच्या भावाला म्हणजे मालाला भाव तर नाहीच आहे, कारण की ऑफ सीझन आहे. जो माल नवीन आता पुढच्या महिन्यामध्ये विक्रीला येणार होता त्या त्या मालाचं नुकसान झालेलं आहे आणि जे मोठे मोठे झाडं होते त्याचं नुकसान झालेलं आहे. तर असं आमचं म्हणजे अजून जर काही दिवस, अजून 1-2 दिवस जरी हवा जास्त आणि पाऊस वारा वगैरे आलं तर आमचं अजून जास्त प्रमाणात नुकसान होणार आहे.
रात्री जो पाऊस झाला त्या पावसामुळं पावसासोबत सोबत हवासुद्धा आली. त्या हवेमुळं आंब्याचं, पपईचं असो, लिंबूचं असो, ज्वारीचं, कांद्याचं खूप प्रमाणात नुकसान आहे. आता नुकसान असं आहे की जे बघितलं जात नाही, कारण की आंबासुद्धा छोट्या प्रमाणात पडलेला आहे. याची मोठी जर लागण झाली तर हा कमीत कमी अर्धा किलोचा आंबा बनतो, पण आज सध्या हा 10 ग्राम पण सुद्धा नाही आहे. त्यामुळं आंब्याचं सुद्धा नुकसान आहे, ज्वारीचं सुद्धा आहे, लिंबूचं सुद्धा आहे, त्यासोबत सोबत पपईचं सुद्धा आहे. जसे आता आमच्या बाजूला शेतकरी आहेत, या दादांचं सुद्धा शेतामध्ये नुकसान झालेलं आहे.
अहिल्यानगरमधील शेवगाव बस स्थानकाचे नुकतेच नवीन बांधकाम झाले आहे. या बांधकामामध्ये ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे बस स्थानक आवारातील सर्व सिमेंट व खडी उखडली आहे. या निकृष्ट दर्जाचं काम करणारे ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते संजय नांगरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बंडू रासने तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय फुंदे, दिलीप सुपारे इत्यादी आज शेवगाव बस स्थानकामध्ये उपोषणास बसले आहेत.
आज शेवगाव या ठिकाणी बस स्थानिक आवारामध्ये जे निकृष्ट दर्जाचं कॉन्क्रिटीकरण झालंय त्या संदर्भाने आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आमरण उपोषणाचा प्रशासनास इशारा दिल्यानंतर संबंधित खात्याचे अधिकारी श्री काळभोर साहेब असतील, बळे साहेब असतील, डेपो मॅनेजर साहेब आहेत, त्यांनी प्रत्यक्ष येऊन कामाची पाहणी केली आणि पाहणीमध्ये त्यांना 100% निदर्शनास आलेलं आहे काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. निकृष्ट झाल्यानंतर त्याला दुरुस्तीसाठी त्यांनी काही नवीन टेक्निक आम्हाला त्या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. पण आमची अशी मागणी होती की ठेकेदारांनी प्रत्यक्ष या ठिकाणी यावं की जवळपास 1 कोटी रुपये 80-90 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी गेल्या 3-4 महिन्यापूर्वी झालेलं काम निकृष्ट झालं की ज्या कारणाने आपल्याला जे धुळीचा त्रास झाला आहे त्यात आबालवृद्ध नागरिक असतील, लहान मुलं असतील किंवा प्रशासन STचे कर्मचारी असतील, त्यांना अतिशय या सगळ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. म्हणून आम्ही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपोषण ठेवलं आहे. आज अधिकाऱ्यांनी आपल्याला त्याला नवीन मायक्रो कॉन्क्रिटी करून आपण ही धूळ थांबवू.
राज्य सरकारच्या वतीनं अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात कर्जमाफीची घोषणा न करून शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय. वामनराव चटप यांचा सरकारवर हल्ला.
महाराष्ट्रामधलं सध्याचं असणारं युतीचं सरकार, यातले तीन घटक भाजपा, शिवसेना अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी निवडणुकीच्या आधी जाहीरनामा प्रकाशित केला होता 2024च्या सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकाच्या आधी, आणि त्यांनी शेतकऱ्यांना अपील केलं होतं तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमची कर्जमाफी करतो असं जाहीर केलं. या तिन्ही घटकांनी जाहीर केलं, जाहीरनाम्यात त्याचा उल्लेख आहे. आणि जेव्हा 10 मार्च 2025ला जेव्हा अर्थसंकल्प मांडला माननीय अजित पवार साहेबांनी, जे राज्याचे अर्थमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, आणि त्यात त्यांनी म्हटलं की राज्याची आर्थिक स्थिती खराब आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देता येत नाही, असं म्हणून त्याच त्यांच्या म्हणण्याचाच पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला की सरकारची भूमिका आहे. पण कालच राधाकृष्ण विखे पाटलांनी भूमिका जाहीर केली की हे शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायचं हे आमचं अभिवचन जाहीरनाम्यात ती आमची कमिटमेंट आहे. कबूल करून मतं घेऊन सत्तेत येऊन कर्जमाफी द्यायचं आता राज्याची आर्थिक स्थिती म्हणून सरकारने टाळलंय, म्हणून हा शेतकऱ्यांचा विश्वासघात सरकारने केला आहे. म्हणून आम्ही आज ही सरकारच्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी पत्रकार परिषद ठेवली. आमची पुढची भूमिका, आम्ही शेतकरी संघटनेची कार्यकारिणी बोलवायला अध्यक्षांना विनंती करतो आणि अध्यक्षांनी कार्यकारिणी घेतल्यानंतर अध्यक्ष पुढल्या आंदोलनाची भूमिका त्या कार्यकारिणी जाहीर करते.
आंदोलन कसं राज्यात राहणार आहे का?
नाही, कार्यकारिणी होणार आहे ती राज्याची होणार आहे, त्याच्यामुळे राज्याच्या या कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष आणि सगळे सन्माननीय घटक सदस्य त्यात निर्णय करतील आणि जो निर्णय अध्यक्ष करून जाहीर करेल ते आंदोलन पुढचं असेल.
औरंगजेबाच्या कबरीजवळ जर सजावट असेल तर ती त्वरित काढली जावी. औरंगजेबाच्या कबरीचा कुठलाही सरकारी खर्च करायची गरज नाहीये. तर आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला गेला असून असं सूचना फलक लावण्याचं यावेळी मनसेने छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय.
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे, ज्याच्यामध्ये 5 मुद्द्यांचा उल्लेख आम्ही केलेला आहे.
औरंगजेबची जी कबर इथं खुलताबाद येथे आपल्या आहे ती कबरेवर कुठल्याही प्रकारची सजावट केली जाऊ नये. जर तिथं सजावट असेल तर ती त्वरित काढली जावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे यानंतर या कबरीसाठी कुठलाही सरकारी खर्च केला जाऊ नये, ही दुसरी प्रमुख मागणी आमची आहे. तिसरी प्रमुख मागणी आम्ही केली आहे की आपल्या जिल्ह्यातील शाळांच्या मुलांच्या सहली इथे आयोजित करण्यात याव्या, जेणेकरून आपल्या मुलांना आपण कुणाला गाडलेला आहे हा इतिहास समजेल, त्याच्यासाठी ह्या शैक्षणिक सहली इथं आयोजित करण्यात याव्या. चौथा मुद्दा आम्ही जो मांडलेला आहे, जो साहेबांनी सभेमध्ये सांगितला की आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे गाडला जावा, हा सूचना फलक, ही माहिती फलक तिथे लावण्यात यावा, ही चौथी मागणी आहे. आणि पाचवी महत्त्वाची मागणी आम्ही केली आहे की तिथे CCTV कॅमेरे लावण्यात यावे, जेणेकरून त्या कबरीवर जर कोणी फुल आणि चादर चढवायला आलं तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाईल. आमच्या भावनांना हात जे लोक घालायचा प्रयत्न करतील त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. या प्रमुख पाच मागण्यांसाठी आज आम्ही कलेक्टर यांच्याकडे आलेलो आहोत.
मागण्या मान्य न झाल्यास तर मग कबरीकडे जाण्याचा विचार.
लोकशाही मार्गामध्ये आपल्याला मागणी ठेवावी लागते, निवेदनाद्वारे ती मागणी आपण ठेवतो. जर सरकारने ही मागणी मान्य केली नाही आणि सरकारने कुठल्याही प्रकारचा सरकारी खर्च तिथे करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिथे स्वतः चालत जाईल आणि ते काम उधळून लावेल.
ठाणे ते भिवंडी या मेट्रो प्रकल्प 5चे काम सुरू असून एप्रिल 1 ते 2 या दरम्यान रात्री बंद करण्यात येणार आहे. पोलीस उपायुक्त ठाणे शहर वाहतूक विभागाकडून सर्व वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. अंजूर फाटा ते अंजूर या भागात MMRDA तर्फे ॲपकॉन इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून मेट्रोचे रेल्वे ब्रिजच्या वरती लोखंडी गार्डन टाकण्याचे काम करण्यात येणार असून रेल्वे मार्ग देखील बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे या परिसरामध्ये वाहतूक कोंडी होणार नाही. या संदर्भात पोलीस आयुक्त ठाणे शहर वाहतूक विभागाकडून परिपत्रक जारी करण्यात आले.
वर अंजूर चौक ते अंजूर फाटा दरम्यान मेट्रो ॲपकॉन कंपनीचे मेट्रोचं रेल्वे ब्रिजवर गर्डर टाकण्याचं काम सुरू आज रात्री 10 वाजेपासून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत, तसेच उद्या रात्री 10 वाजेपासून परवा सकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्याकरिता सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी वसईकडून नाशिककडे, नवी मुंबईकडे, JNPTकडे सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी नाका या ठिकाणी प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. सदरची त्याबाबत अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. तसेच मुंब्र्याकडून JNPT नवी मुंबईकडून वसई अहमदाबादकडे जाणाऱ्या वाहनांना गॅमन जंक्शन खारेगाव टोलनाक्याजवळ प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदरची वाहने ही माजीवाडा इथून घोडबंदर रोडने अहमदाबादकडे जातील. तसेच नाशिककडून येणारी वाहने वडपा नाका या ठिकाणाहून भिवंडी वाडा मार्गे इच्छित स्थळी अहमदाबादकडे जातील. त्याचप्रमाणे मुंबई नवी मुंबईकडून बाळकुम मार्गे अंजूर फाटा मार्गे वसईला अहमदाबादला जाणारी वाहने बाळकुम नाका या ठिकाणी अडवण्यात येतील. सदर ठिकाणी प्रवेश बंद आहे. ते सदरची वाहनं यू टर्न घेऊन माजीवाडा जंक्शन आणि कापूरबावडी जंक्शन येथून इच्छित स्थळी जातील.
रेल्वेचं काय सर? रेल्वे त्या भागात.
त्या दरम्यान सदरचा मेट्रोचा गर्डर हा रेल्वे ब्रिज पण येत असल्याने रेल्वे वाहतूकही त्या दरम्यान बंद राहणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे तृतीयपंथी मंडळाची आज स्थापना झाली आहे. आमचा बोर्ड स्थापन झाल्यावर आता आम्ही देखील सरकारच्या लाडक्या बहिणी आहोत. आम्हाला बोर्डाच्या वतीनं मदत होणार आहे. आम्हाला या बोर्डामुळे आर्थिक बळ मिळेल असं त्यांनी म्हटलंय.
आज महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी कल्याण मंडळ स्थापन झालं आहे. याबद्दल आम्हाला सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते GR देऊन सन्मान करण्यात आलं व आमचं विभाग ज्यांच्या पालकत्व अंडर चालते ते आमचे सन्माननीय मंत्री शिरसाट साहेब यांनी आम्हाला आज नियुक्ती पत्र देऊन सांगण्यात आलंय की आमचं मंडळ झालंय. या मंडळामध्ये मी डॉक्टर सानवी जेठवाणी सह उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. माझ्यासोबत मुंबई येथील डॉक्टर सलमा खान किन्नर ट्रस्ट व येथले ज्येष्ठ गुरु आमच्या सोबत आहेत. त्यासोबत राणी ढवळे नागपूर, डॉक्टर नीता, त्यानंतर डॉक्टर योगा, त्यासोबतच मयुरी आळवेकर कोल्हापूर, त्यासोबत शीतल शेंडे अमरावती व आताच किन्नर आखाड्याचे ज्यांना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्षपद दिले त्या आमच्या जोगी पार्वती जोगी धुळ्या येथून या सर्वांची निवड आमच्या तृतीयपंथी कल्याण बोर्डावर झालेली आहे. आज हे बोर्ड खूप वर्षानंतर स्थापन झाले, कारण आमची महायुतीची सरकार आहे म्हणून हे स्थापन झालंय. कारण आधी खूप बोर्ड झालं पण तृतीयपंथी हा समाज नेहमी उपेक्षित राहिला आहे. त्यांच्या समस्या अनेक आहेत, पण या समस्यांना आज कुठंतरी चालना मिळावी. आमच्या अनेक प्रश्न आहेत, त्यात अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, आमच्याबद्दलच्या अनेक समस्यांना आता कुठंतरी या बोर्डाच्या माध्यमाने, या कल्याण मंडळाच्या माध्यमाने चालना मिळेल. या माध्यमाने आमचं घरकुलचे प्रश्न, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप पाहिजे, अशी अनेक समस्या ज्या काही विभागामध्ये येत आहेत त्या आम्ही हळूहळू पूर्ण करण्याची शाश्वती आमचं पूर्ण बोर्ड देत आहे. आणि आमची शासनाकडे एवढीच विनंती राहील की आमचं बोर्ड आता स्थापन झाल्यानंतर फार जोमाने ज्या पद्धतीने आमचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी अनेक निर्णय घेऊन अनेक सारे GR काढल्या, अनेक साऱ्या योजना दिल्या, त्यामध्ये आता आम्ही सुद्धा लाडक्या बहिणी आहोत आणि या लाडक्या बहिणींचा सुद्धा विचार लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि आमच्या बोर्डाच्या माध्यमाने प्रत्येक जिल्हानिहाय सर्व तृतीयपंथीयांना न्याय मिळावा, त्यांच्या हक्काची लढाईला कुठंतरी चांगलं काम व्हावं, हीच आमची आशा अपेक्षा आणि या बोर्डाच्या माध्यमाने आम्ही सर्व काम करू ही शाश्वती देतो.
मंडळ आणि महामंडळाची स्थापना होते, मात्र त्यांना दिला जातो. तुमच्या मंडळासाठी काही निधीची तरतूद केलेली आहे?
अजून तरी केलेली नाही आहे, पण हळूहळू होईल असं वाटतंय. कारण का पहिले सुद्धा आम्हाला लॉकडाऊनमध्ये सुद्धा आम्हाला सरकारतर्फे काही योजनामध्ये त्यात काही आम्हाला आर्थिक मदत भेटली नव्हती, NISD कडून दिली गेली होती. आणि तशीच आता आमच्या ह्या वेलफेअर बोर्डमधून आम्ही आशा करतोय महायुती सरकारकडून का आम्हाला आर्थिक बल भेटेल, म्हणून आमचा दुर्लक्षित समाज ह्या समाजावर लक्ष वेधलं जाईल, म्हणून हा बोर्ड आज नवीन बोर्ड स्टॅब्लिश केला गेलेला आहे.
आता या निधीसाठी आम्ही सन्माननीय फडणवीस साहेबांकडे जाणार आहोत. ते दिलदार आहेत, आमचे देवाभाऊ आमचाही विचार करतील, कारण ही निधी आल्यानंतर आम्हाला 100% सगळ्या योजना राबवायच्यात आणि सगळ्या योजना तृतीयपंथी धोरण 2024 जेव्हा आलं त्यामध्ये अनेक योजना सन्माननीय फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांनी दिल्यात, पण आता याची अंमलबजावणीची वेळ या बोर्डाच्या माध्यमाने येणार आहे. निधीची तरतूद नाही मिळाली असं इंग्रजीमध्ये म्हणतात, if there is no opportunity, make the opportunity, we will make the opportunity for us. आणि ते आम्ही नक्की सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करू आणि मिळवून घेऊ. धन्यवाद.
मागणी गेल्या काही काही वर्षापासून सातत्याने केली होती, त्याबाबत काही चर्चा झाली का?
आता सध्या आज चर्चा नाही झाली, फक्त नियुक्तीपत्र देण्यात आले. पण हा सकारात्मक विषय आमच्या सरकारने ठेवलेला आहे की ज्याच्यामध्ये आमचे आश्रम असतील किंवा निवास शाळा असतील किंवा निवासाचा प्रश्न असेल, आवास योजना असतील, या सगळ्यांवर चर्चा करू, लवकरात लवकर बैठक लावू असं शिरसाट साहेबांनी सांगितलं. त्या माध्यमाने काम होईल असं सांगण्यात आलेलं आहे.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.